सोनपूर येथे भरदिवसा घरफोडीने सामान्य नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण. 2,36,000चा माल चोरी. मुख्य स्थानांवर चोरीच्या वाढत्या घटनांनी क्षेत्रातील लोकांमध्ये चिंतेचे वातावरण तयार झाले आहे. सोनपूर येथे घडलेल्या अशाच चोरीच्या घटनेने अनेकांना विचारात पाडले आहे. खरीप हंगामातील शेतीची कामे सुरू असल्याने ग्रामीण भागातील बहुतांश नागरिक शेतात कामाला जातात. चोरट्यांनी हीच संधी साधून कुलूपबंद घरांना लक्ष्य करीत भरदिवसा घरफोडी करायला सुरुवात केली आहे. सावनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सोनपूर येथे गुरुवारी 29 ऑगस्ट 2024 दुपारी 1 ते 3च्या दरम्यान चोरट्यांनी घर फोडत 2,62,900 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला. विमल हरिश्चंद्र सावंत, 55 वर्ष, राहणार वार्ड क्रमांक 3, सोनपूर, तालुका कळमेश्वर यांनी मंगळवारी त्यांच्या येरणगाव शिवारातील शेतात कामाला गेल्या होत्या. तर पती हरिश्चंद्र आदासा, तालुका कळमेश्वर येथील वृद्धाश्रमात नोकरीला असल्याने कामावर गेले होते. रोशन वानाडोंगरी, तालुका हिंगणा येथील कंपनीत कामावर होता. त्यामुळे त्याच्या घराला दिवसभर कुलूप लावले होते. त्याला संध्याकाळी परत आल्यावर घराच्या दाराला कुलूप नसल्याचे तसेच दार आतून बंद असल्याचे त्याच्या निदर्शनास आले. त्यामुळे त्यांनी दीर विनोद सावंत यांच्या मदतीने दार उघडले, तेव्हा त्यांना घरी चोरी झाल्याचे आढळून आले. चोरट्यांनी कपाटातील 1,77,000 रुपयाची सोन्याची पोत, 49,000 रुपयांची सोन्याची चेन, 18,000 रुपयांच्या सोन्याच्या दोन अंगठ्या, 2,200 रुपयांच्या चांदीच्या तोरड्या, 700 रुपयांच्या चांदीचे जोडवे आणि 19,000 रुपये रोख असा एकूण 2,62,900 रुपयांचा ऐवज चोरून नेल्याने पोलिसांना सांगितले. या प्रकरणी सावनेर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता BNS कलम 305A, 331(3) अन्वये गुन्हा दाखल करून तपास सुरू केलेला आहे.
जिंदगी की भागदौड़ में आप कहीं कुछ मिस ना कर दे, इसलिए देखते रहिए Social Bharat 24, Republic of India's voice.